दुष्काळ हा आता आपल्याला भूतकाळ करायचा आहे. एकीकडे आपण कृष्णा खोऱ्यातलं पाणी हे मराठवाड्यापर्यंत आणलं. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये सांगली आणि कोल्हापूरचं पुराचं पाणी हे पुन्हा उजनीपर्यंत आणून ते मराठवाड्यात आपण आणणार आहोत. आणि त्यासोबत उल्हास खोऱ्याचं चौपन्न टीएमसी पाणी हे देखील आपण मराठवाड्यामध्ये आणणार आहोत. मराठवाड्याचा जो गोदावरीचं खोरं आहे जे तुटीचं खोरं आहे हे खोरं त्यातली तूट दूर करून या संदर्भात प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हे पाणी पोचवण्याचं काम निश्चितपणे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाईल. आणि याकरता आता हे केवळ कागदावर राहिलेलं नाही तर याच्या सगळ्या मान्यता घेऊन याचा डीपीआर अंतिम टप्प्यामध्ये आहे. डिसेंबर पर्यंत याचा डीपीआर तयार होईल आणि त्यानंतर जानेवारी फरवरीमध्ये याचे टेंडर्स देखील आम्ही काढू आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात पुढच्या सहा महिन्यामध्ये या ठिकाणी आपण करणार आहोत. त्यामुळे आपण जे स्वप्न बघितलं होतं की मराठवाड्यातला दुष्काळ हा भूतकाळ झाला पाहिजे त्याकडे आपण मोठ्या प्रमाणात आता काम सुरू केलं आहे. गेल्या दोन वर्षामध्ये सात प्रकल्पांची घळभरणी ही आपण मराठवाड्यात केली. अडतीस पॉईंट अठ्ठेचाळीस दशलक्ष घनमीटर इतका पाणीसाठा नव्याने निर्माण आपण या ठिकाणी केला. यासोबत आपल्याला कल्पना आहे की सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस ला संभाजीनगर येथे मंत्रिमंडळाची बैठक झाली होती. अनेकांचा प्रश्न आहे की या बैठकीत झालेल्या निर्णयांचं काय झालं? खरं म्हणजे त्याचा सगळा लेखाजोखा या भाषणात सांगणं त्याकरता वेळ मला भरपूर लागेल तो मी माध्यमांना उपलब्ध करून देईल. पण मी काही ठळक बाबी सांगू इच्छितो की त्यामध्ये घेतलेल्या निर्णयांमध्ये घृष्णेश्वर मंदिर एकसष्ट कोटी रुपये आपण दिले. तुळजा भवानी मंदिर पाचशे एक्केचाळीस कोटीची आपण तरतूद केली. औंढ्या नागनाथ आराखड्याला मंजुरी दिली. मानव विकास कार्यक्रमाच्या अंतर्गत चौऱ्याण्णव बसेस दिल्या. संभाजीनगरला जवळपास या ठिकाणी एकशे पंधरा त्या ठिकाणी बसेस दिल्या. नऊ महामार्गावर I T M चा जो निर्णय घेतला होता त्याची जून महिन्यामध्ये वर्क ऑर्डर दिली. नऊशे सोळा अंगणवाड्यांची सुरुवात केली. सव्वीस हजार पाचशे नवीन बचत गट तयार करून त्यामध्ये दोन पॉईंट सत्तर या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे मला या गोष्टीचं अतिशय दुःख आहे की आपण मुक्ती संग्रामाचा कार्यक्रम करतोय आणि त्यामध्ये येऊनही काही लोक नारेबाजी करतात. यापेक्षा मोठा स्वातंत्र्य संग्राम सेनानीचा अपमान या ठिकाणी असू शकत नाही. पण ईश्वर त्यांना सुबुद्धी देईल. चारच माणसं येतात आणि अशा प्रकारे नारेबाजी करून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करतात हे योग्य नाही. त्यामुळे मी मी त्या संदर्भात काहीच बोलणार नाही.
ओबीसी समाजावर अन्याय करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. ओबीसीवर अन्याय करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. सकल ओबीसीचा विजय असो. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. लाथा लाथा नका मारू गोळ्या घाला गोळ्या घाला तुमच्या बापाची शपथ आहे तुम्हाला गोळ्या घाला लाथा काय मारत्या?